शाळेत शिकणारा एक मुलगा उपचारासाठी आपल्या जिवलग मित्राला 5 किलोमीटर दूरवरच्या दवाखान्यात आपल्या पाठीवर घेऊन धावत जातो. तोच मुलगा त्याच मित्राला रक्ताची गरज होती तेव्हा स्वतःचं वजन कमी भरत असताना 2 डझन केळे, 2 लिटर पाणी पिऊन आणि हातात दगड घेऊन रक्तदान करतो. कदाचित हा प्रसंग तुम्हाला फार फिल्मी वाटत असावा, पण विश्वास ठेवा, हा प्रसंग 100% खरा आहे. आणि या प्रसंगातील रक्तदान करणारा तो मुलगा दुसरा तिसरा कुणीही नसून महाराष्ट्रातील जनसामान्यांचे नेते, गोरगरीब रुग्णांचे सेवक बच्चूभाऊ कडू होय. बच्चूभाऊ कडू हे त्यांच्या आक्रमक भूमिकेसाठी तसेच शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग बांधवांच्या धडक आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत. बच्चूभाऊ कडू यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे रुग्णसेवा हा होय. संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिरे असो किंवा प्राथमिक आरोग्य तपासणी असो, प्रत्येक वेळी ते अग्रगणी असतातच. कुठल्याही व्यक्तीचा रक्ताच्या अभावी जीव जायला नको म्हणून त्यांनी स्वतः 100 पेक्षा अधिक वेळा रक्तदान केलं आहे. महाराष्ट्रातला हा एकमेव लोकप्रतिनिधी ज्याने सर्वात जास्त वेळा रक्तदान केलंय. अशा हळव्या आणि रुग्णासाठी सदैव तत्पर असणाऱ्या बच्चूभाऊ कडूंची आता संपूर्ण महाराष्ट्राला नितांत गरज आहे.
छत्रपतीनं आपल्या राज्यात पहिले विचार रुजवले होते आणि विचार मजबूत झाले का कामं मजबूत होतात. याचं खरं तर कारण हेच आहे का वैचारिक बैठक संपलेली आहे. फक्त कामापुरता जय श्रीराम, कामापुरता शिवाजी महाराज, कामापुरते जय भीम, कामापुरते या अल्ला असं करून जे काही गोंधळ घातला जात आहे त्याचं खरं तर हे कारण आहे. शिवाजी महाराजांनी एवढे गड किल्ले बांधकाम करत असताना जिथं यंत्रणा नव्हत्या, सुविधा नव्हत्या, तिथले आजही किल्ले मजबूत आहे. यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतं याचंच खरं तर का फार निंदनीय गोष्ट आहे की आपण एखादा पुतळा, साधा फोटो जरी घरी लटकवतो तर तो पडला नाही पाहिजे, कारण विचाराशी जुळलेला असतो. तो विचार तुटू जाऊ नये, तो विचार कायम राहायला पाहिजे. राजानं आपले गड किल्ले सोडून रयतेसाठी जेल भोगण्याची भूमिका घेतली, आग्र्यामध्ये कैद राहिले. ही संस्कृती राजांची निर्माण केली पाहिजे. ज्यांनी हे पुतळ्याचे उद्घाटन, भूमिपूजन केलं त्यांनी उठबशा काढल्या पाहिजे. मोदीजीनं पहिले एक उठबशी तिथं जाऊन काढावं, शिंदे साहेबांना काढावं, तिथून ते फडणवीस साहेबांना दोन काढावं, त्यांनी एक काढू नये, कारण त्यांचं भाजपमध्येच, केंद्रातही भाजप आहे आणि खाली भाजप आहे. तर यांनी उठबशा काढायला काय हरकत आहे? आणि त्यांनी काढल्यानंतर आम्ही काढू नंतर मग, कारण आम्ही सोबत होतो म्हणून.